हॅलो फ्रेंड्स, तर माझं तोंड पाहायच्या अगोदर इथे देवाचे दर्शन करून घ्या. आणि इथं झाले सकाळ सकाळची वेळ आहे. मी आता झोपेतनं उठले आहे आणि मला आज खूप उशीर झाला आहे. उशीर म्हणजे मी रोजच उशिरा उठते, कारण की ना आता मयूरला शाळेला सुट्ट्या चालू आहे, मग डब्बा वगैरे तिचा राहत नाही, त्याच्यामुळे मला काही टेन्शनच नाही. आणि मी इथे उठले तर माझ्या सासूबाईंनी म्हणजे रात्री भांडे वगैरे मी तर घासून झोपते, फक्त मग घर वगैरे पुसायचं राहिलं तर त्या सकाळी साडेपाच वाजता उठतात, तर त्या घर पुसून मला पाणी वगैरे तापून ठेवता. तर मग मी उठले ना पाणी घ्यायचं, आंघोळ करायचं, बस मला एवढंच काम राहतं. आणि मला आज डोकं धुवायचं म्हणून मी शॅम्पू घेतला आणि माझी आंघोळ झाली आहे. तसं तर म्हणजे मी ना उठले ना फक्त म्हणजे उठल्याबरोबर आंघोळ करून स्वयंपाक करायचंच काम राहतं, कारण की ह्यांचा डब्बा द्यायचा राहतो त्याच्यामुळे. आणि मयुरीची शाळा नाही म्हणून मी आरामशीर सगळं चालतं माझं. म्हणजे उठून तिला तिचा टिफिन राहत नाही, कारण की तिचे खाण्याचे इतके नखरे आहे ना फ्रेंड्स, काय सांगू. तर इथे माझ्या सासूबाईंनी उठल्यावरती झाडू फरशी वगैरे सग म्हणजे रात्री मी भांडे घासते, त्या उठल्यावर झाडू फरशी करून घेते. झाडू फरशी पाणी वगैरे काय असलं ते भरून घेता. मग त्यानंतर मला फक्त उठून स्वयंपाक करायचा. म्हणजे माझी त्या भरपूर मदत करता, जसं लसूण सोलून देता, भाज्या वगैरे निवडून देता, कपड्यांच्या घड्या घालून देता, म्हणजे हलके फुलके कामं, हलके फुलके नाही भरपूर अशी मला मदत करता. म्हणजे म्हणजे असं आहे का भांडे पण पडेल राहील ना त्या त्या कधी मी नाही घासले ना त्या म्हणणार नाही का ह्यानी भांडे घासले नाही, त्या स्वतः करून घेता. अशा आहे माझ्या सासूबाई, खूप चांगल्या आहे. त्यांना स्वतःला पाच पाच मुली आहे, म्हणजे मला पाच नंदा आहे. तर मला वाटायचं कसं होतं कसं नाही, पण खूप जीव लावता मला. आणि आता आज मंगळवार होता, माझ्या सासूचा पण उपवास आहे, तर मग खिचडी बनवली साबुदाण्याची आणि माझा पण उपवास आहे त्याच्यामुळे, आणि माझ्या पोरीला पण आवडते म्हणून जास्तच बनवले. आणि ह्यांचा डब्बा होता एकच माणसं म्हणजे माझ्या मिस्टरांचा डब्बा होता करायचा, तर बटाट्याची भाजी आणि पोळ्या केल्या आहे. आणि इथे आमच्यासाठी चहा. आणि आता माझा सगळा स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि मी यांना उठवायला आले कामाला जायसाठी. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ लाईक.